मी थोडा विचार काय मांडायला लागलोय, मंदोदरी आणि सीता. मी विचार कुठून घेऊन आलो हे आणखीन एकदा घेऊन जातो. मागं मी जिथून आलेलो आहे, मला सांगायचे बलवत्तता, मला मांडायचे या अभंगातून सगळ्या बळीयाची अंकिता आम्ही झालो बळीवंत, मला बलवत्तता सांगायची आहे. पण बलवत्तता ऐकण्याकरता अगोदर काय ऐकावं लागेल याचं चिंतन मी करायला लागलोय. त्याच्याकरता मी थोडा सापेक्ष भावाने विचार असा मांडत होतो, सुख दुःख, गरीब श्रीमंत, व्याप्य व्यापक या दृष्टीने मांडत होतो. आणि हा व्यापक आणि व्याप्याचा विचार रामायणात कुठं आलाय तेवढा मला मांडायचा आहे. आणि त्या संबंधाने काय चर्चा घडली रामायणात ते सांगायचं आहे. मंदोदरीच्या आणि सीतेच्या संवादामध्ये हा विचार आलेला आहे व्याप्य आणि व्यापकाचा. आणि म्हणून मी थोडी मंदोदरी आणि सीतेची तुलना करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून माझं थोडंसं धाडसाचं वाक्य असंच आहे की मंदोदरी रावणाच्या जवळ राहत असलेली, पण विकल्प नाही जी उदरी, असं म्हणून नाथ महाराजांनी वर्णन करावं. सीता आणि मंदोदरी एकाच आधी तेवढ्याच आधी करायच्या, त्याच्यात मला शंका अजिबात नाही. पण तरीही माझ्या मनात कुठंतरी राहून राहून एक सल कोपऱ्यात राहते, रावणाच्या जवळ राहून सुद्धा मंदोदरीला विकल्प येऊ नये आणि रामाच्या जवळ राहून सीतेच्या मनात विकल्प यावा. म्हणजे राहून राहून माझ्या मनात कुठंतरी वाटतं. मी तुम्हाला बोलतो याच्यात अपमर्द नाही, मी पुन्हा माफी मागवतो, कारण बऱ्याचदा जेवढं बोललो तेवढंच कट करायची सवय आहे आणि तेवढंच युट्यूबला टाकायची सवय लागली, त्यामुळे फार गोंधळ व्हायला लागले. ते मागचं पुढचं बोललेलं सगळं महाराज आपलं निघून जातं. त्यामुळे आता हे फार अवघड झालंय. हे जेवढी व्यवस्था चांगली तितकीच धोकादायक झाली अलीकडल्या काळात, ते फार धोकादायक झालं हे सगळं हे ते. म्हणून मी म्हटलं की तुम्ही मागचं पुढचं माझा भाव अगोदर लक्षात घ्या, मी काय बोलतो त्याच्याकडे लक्षात घ्या. मी चिंतना करता एक विषय मांडतोय, माझा हे नाही, एक काय करता येईल का या विषयावर चर्चा करता येईल का बघा. ते ठीक आहे, ती लीला आहे सीताची, ती काय आहे ते सगळं नंतर बघू आपण, ते काय त्याची उत्तरं खूप आहेत, अध्यात्म रामायणाने प्रचंड उत्तरं दिलेली आहेत त्याची. पण मला असा विचार मांडायचा होता आणि म्हणून मला मंदोदरी कुठंतरी काकणभर जास्त आहे का काय अशी रामायणामध्ये वाटते, आणि स्वतंत्र चरित्र मंदोदरीचं कधीतरी ऐकावं की काय असं रामायणामध्ये वाटतं. आणि मग ती मंदोदरी जेव्हा सीतेकडे जाते जात असताना तिच्या मनात काय भाव निर्माण झाले हे भावार्थ रामायणामध्ये नाथ महाराजांनी जेवढे चांगले वर्णन केलेले आहेत तेवढे अन्य रामायणामध्ये कुठे दिसणार नाहीत. किती गोड वर्णन केलंय. नाथ महाराज सांगतात, जेव्हा मंदोदरी सीतामध्ये दोन उर्मी तयार झाल्या, एक सुखाची उर्मी होती आणि एक दुःखाची उर्मी होती. नीट ऐका, मंदोदरीच्या मनामध्ये दुःखाची उर्मी कोणती आहे आणि मंदोदरीच्या मनामध्ये सुखाची उर्मी कोणती आहे सीतेला भेटायला जाताना? तर दुःखाची उर्मी अशी आहे, आपला पती रावण हा कामातूर झाल्यामुळे हतबल झालाय आणि तो काय बोलतोय हे त्याला कळत नाहीये, त्यांनी मला काय काम सांगावं हे त्याच्या लक्षात येत नाहीये, आणि माझ्या पतीची ही होत असलेली अवहेलना किंवा माझ्या पतीचं होत असलेलं हे अधपतन हे तिला कुठंतरी मनाला सल करणार आहे. ती म्हणते की काय हे, मी ज्याच्याबरोबर मी माझं सर्वस्व अर्पण ज्याला केलेलं आहे आणि ज्याचा एवढा प्रकांड पंडित म्हणून रावण आहे आणि तो एका राज्याचा अधिपती आहे आणि एका सीतेच्या संबंधाने मनामध्ये अशा कामाविषयी भावना निर्माण होऊन त्याचं अधपतन होत असलेलं पाहून मंदोदरीच्या मनामध्ये वाईट अशा पद्धतीने वाटायला लागलं आणि तिला दुःख झालं. ही एक दुःखाची उर्मी. आता पुढे ऐका, पण त्याच अंतःकरणामध्ये लागून एक सुखाची उर्मी पण येते. हे कधी तिचं मन असं मन दुःखात जात आहे आणि कधी कधी एकदम हर्षभरीत होते आहे मंदोदरी. का होते मंदोदरी असं विचार करते, ते काही का असेना, आता बघा ते काही का असेना, पण या निमित्ताने रावणाने सांगितलेला निरोप घेऊन मला अशोकवनामध्ये जाता येत आहे आणि या निमित्ताने सीतेचं प्रत्यक्ष दर्शन होणार आहे. हे माझ्या जीवनातला आनंद आहे, हा माझ्या जीवनातला आनंद आहे. हे मी माझ्या जीवनातलं फार मोठं भाग्य समजते की जिच्या मुखामध्ये अखंड रामचंद्र प्रभूंचं नामस्मरण आहे, जी राममय झालेली आहे, जिला दर्शन घेण्याने सुद्धा पावनता प्राप्त होते, अशा सीतेचं दर्शन घेण्याचं भाग्य मला प्राप्त होतंय. ही सुखाची उर्मी तिथंच तयार होते. आणि अशा सुखदुःखाच्या उर्म्या घेऊन निघालेली ही मंदोदरी जेव्हा अशोकवनामध्ये पोहोचते आणि पोहोचल्यानंतर दोघींची चर्चा सुरू होते. त्या दोघींचं भेटणं, एकनाथ महाराजांनी तर दोन साधूंची भेट झाली असं वर्णन केलं. मंदोदरी आणि सीता भेटणं म्हणजे दोन साधूंची भेट झाली. आणि मग दोघी एकमेकाकडे पाहायला लागल्या आणि पाहत असताना मंदोदरीनी एक प्रश्न सीतेला केला. आणि सीते, मला तुला प्रश्न विचारायचा आहे. म्हटले काय? नाही, तू ज्या रामाचं भजन करते ना त्या रामाच्या संबंधाने प्रश्न विचारायचा आहे. अहो, सीतेला एवढा आनंद झाला, सीता एवढी आनंदित झाली. सीता म्हणायला लागली, मंदोदरी खरं सांगू का, मला एवढा आनंद होतोय, माझ्या आवडीचा विषय असलेला जो राम, त्याच्याबद्दल कुणीतरी चर्चा करायला मला अशोकवनामध्ये आलंय, हेच मला आनंदाचं वाटायला लागलं. कारण आवडीच्या विषयाची चर्चा केली की आनंद वाटत असतो. अशोकवनामध्ये कोणी भेटलं नाही, आतापर्यंत कोणी आलं नाहीये रामाबद्दल चर्चा करण्याकरता. या अशोकवनामध्ये, या रावणाच्या राज्यामध्ये कोणीच मला आतापर्यंत भेटायला आलं नाही आणि तू आलीस आणि आल्यानंतर तू म्हणतेस की मला रामाबद्दल बोलायचं आहे, बस माझ्या आवडीच्या विषयाची चर्चा आहे. आवडीचा, ज्याच्या त्याच्या आवडीचा विषय त्याच्या त्याच्या जवळ बोलावा.
ज्याच्या त्याच्या आवडीचा. अहो सरळ आहे, म्हणजे दोन शेतकरी एकमेकाच्या जवळ आले तर शेताच्या संबंधाने बोलतील, दोन व्यापारी एकमेकाच्या जवळ आल्यानंतर व्यापाऱ्याच्या तेजी मंदी कांदा अमुक तमुक त्याच्या संबंधाने बोलतील, दोन नोकरदार जवळ आले तर मग सहावा वेतन आयोग सातवा वेतन आयोग याच्या संबंधाने बोलत राहतील, दोन चाली म्हणणारे गायक मंडळी एकत्रित आले की मग त्या चालीमधले जे काही असतात मग त्याचा तो अंतरा तो असा म्हटला, त्या अंतरा तसं म्हणायला पाहिजे होतं, ही चर्चा करतील. आनंद. दोन मृदंग वादक जेव्हा एकत्रित येतात तेव्हा ते एकमेकाचे जे काही बोल असतात त्या बोलाबद्दल चर्चा करतील. दोन कीर्तनकार जेव्हा एकत्रित येतात तेव्हा त्या कीर्तनाच्या अभंगाबद्दल चर्चा करतील किंवा त्या कीर्तन झाल्यानंतरच्या चर्चा करतील. फोनवर मला कळत नव्हतं पहिलं बरं का बाबा, मला कधी कधी काही काही महाराज फोन करायचे आणि विचारायचे कसं आहे वातावरण, मला कळायचंच नाही. मी आपलं म्हणायचो अरे वा काय समाज होता, काय होतं हे, मला कळायचंच नाही. मग ते मला परत नंतर नंतर हळूहळू कळायला लागलं आणि हे हळूहळू कळतं, नाही असं नाही, फक्त का जाऊ द्यावं लागतो, हे काय वातावरण कशाच्या संबंधाने विचारतात कोणास ठाऊक येते. असं कोणती ना कोणती तरी चर्चा ज्याच्या त्याच्या आवडीच्या संबंधाने करतील. आता आपण सगळीच कीर्तनकार मंडळी आहोत. आपण जेव्हा एखाद्या गावात कीर्तन करायला जातो तेव्हा कीर्तन झाल्यानंतर आपल्याला काय विचारावं लोकांनी, ज्ञानेश्वरीतली ओवी विचारावी किंवा गाथ्यातलं एखादं प्रमाण विचारावं किंवा आपल्याला भागवतातला एखादा काही दाखला विचारावा, एखादा पौराणिक दृष्टांत विचारावा. आपलं काम आहे ते सांगणं त्यांना, आपल्याला आवडेल ते. लोक अशी गमतीचे आम्हाला भेटतात आणि मला एकाने विचारलं, महाराज तुमचं लग्न झालं का? काय घेणं देणं तुला पडलं नाही, किती मुलं किती मुली, काय गरज आहे का? संसाराच्या चर्चा करायच्या होती तर मग घरून मंदिरात यायचं काय कारण आहे महाराज? संसाराच्या चर्चा करायच्या असतील तर मंदिरात येऊन चर्चा करण्यात उपयोग नाही, आणि मंदिरात येऊन संसाराच्या चर्चा आम्ही करायला लागलो म्हणून मंदिरं मंदिरं न राहता संसार व्हायला लागले. विठ्ठल विठ्ठल. सीता म्हणते मंदोदरी माझ्या आवडीचा विषय, तू बोलायला लागलेली विषय फार आवडीचा आहे, बोल काय पाहिजे तुला या प्रश्नाबद्दल, काय विषयाबद्दल बोलायचंय ते बोल, रामाबद्दल बोलायचंय ना बोल, काय पाहिजे. तेव्हा मंदोदरीने एक प्रश्न विचारला, तो प्रश्न माझ्या विषयाच्या संबंधाने. तो प्रश्न असा विचारला, काही नाही सीते मला एक सांग म्हटले, तुझा हा जो राम आहे ना तो राम व्यापक आहे की परिच्छिन्न आहे, एवढाच प्रश्न आहे. तुझा हा राम व्यापक आहे की परिच्छिन्न आहे. आता याच्यातले शब्दाचे अर्थ आपण आळंदीतच आहोत त्यामुळे सगळ्यांना माहित आहेत, मी वेगळे सांगायची गरज नाही. व्यापक कशाला म्हणायचं आणि परिच्छिन्न कशाला म्हणायचं. व्यापक या शब्दाचा अर्थ आहे चराचरामध्ये असणं, हे व्यापक शब्दाची व्याख्या, एक सरळ सरळ व्याख्या. परिच्छिन्न या शब्दाचा अर्थ आहे कालाची, देशाची, वस्तूची त्याला मर्यादा असणं, याला परिच्छिन्न म्हटलं जातं. ज्याला आपण वेदांतामध्ये कालपरिच्छेद, देशपरिच्छेद आणि वस्तू परिच्छेद असे शब्द आपण वेदांतामध्ये वापरतो, त्याला परिच्छिन्न असं म्हटलं जातं. आणि मग या परिच्छिन्न आणि व्यापक असे दोन शब्द घेऊन मंदोदरीने सीतेला प्रश्न विचारला, तुझा राम व्यापक आहे का परिच्छिन्न आहे? आता ऐका बरं, सीता उगी ऐकत होती.
आणि सीता शांत बसलेली पाहिल्यानंतर मंदोदरी पुन्हा त्या प्रश्नाचा एक उपभाग बोलते. मंदोदरीच बोलते. मंदोदरी म्हणते, हे बघ सीते, तुझ्या रामाबद्दल तुला परिच्छिन्न म्हणता येणार नाही. जर परिच्छिन्न म्हटलं तर तो प्रभू कसा? मग परिच्छिन्न या शब्दाचा अर्थ एका दिशामध्ये, मग त्याच्यामध्ये आणि सामान्य माणसामध्ये फरक काय राहिला? त्याला परिच्छिन्न म्हणता येणार नाही. सीता शांतच. मग तुला व्यापक म्हणावं लागेल. सीतेने होकार अर्थी मान हलवली, हा ठीक आहे म्हणावं लागेल. मग व्यापक या शब्दाचा अर्थ काय सांग? सीता शांतच होती. आणि मग शेवटी मंदोदरीच बोलायला लागली, अगं सीते, व्यापक या शब्दाचा अर्थ सगळीकडे असणं ना? म्हटले हो. चराचरामध्ये असणं ना? म्हटले हो. म्हणजे याचा अर्थ तो राम अयोध्येमध्ये आहे ना? हो. आता सीता शोध करत असताना दंडकारण्यामध्ये तो फिरतोय तो आहे ना? म्हटले हो. इथं लंकेमध्ये तो आहे ना? म्हटले हो. इथं लंकेत असलेल्या राक्षसामध्ये आहे ना? म्हटले हो. इथं तुझ्यामध्ये आहे ना? हो. माझ्यामध्ये आहे ना? हो. इथं असलेला राजा रावणामध्ये आहे ना? हो. असं म्हटल्याबरोबर मंदोदरी म्हणायला लागली, मग रावणात जर राम असेल तर त्याला वश का होत नाही? उदाहरण संपलं माझं. मुद्दा इथं आहे, इथं येऊन थांबते. मग त्याला जर व्यापक आहे याचा अर्थ सगळीकडे आहे, याचा अर्थ तो रावणातही आहे. आणि मग रावणात असेल तर मग तो रावण तुला बोलवतोय, तू जायला का तयार नाही? विठ्ठला विठ्ठल. त्याची सगळी उत्तरं सांगण्यात वेळ घालवत नाही. मला व्यापक आणि व्याप्य इथं लगेच यायचं आहे. तेव्हा जी उत्तरं दिलेली आहेत ती वेगवेगळ्या पद्धतीने उत्तरं सीतेने दिलेली आहेत. त्यातलं एक उत्तर माझ्या विषयाच्या संबंधाने, माझ्या विषयाला जेवढं लागतं तेवढं घेतो. आमच्याकडे लागू पुरता उतारा म्हणायची सवय आहे. मी बाकीचे सगळे सांगत नाही, सगळे सांगण्या इतकी वेळ नाही, आणि आता सांगितलं तर पुढल्या वर्षी पुरुषोत्तम दादा बोलवणार नाही, त्यामुळे काही गोष्टी राखून ठेवतो. त्या चार गोष्टी तशाच ठेवतो, एक फक्त मुद्दा बोलतो, एकच मुद्दा. आणि त्यातला व्याप्य आणि व्यापकाच्या संबंधाने सीता मंदोदरीकडे पाहायला लागली, हसायला लागली आणि सीतेने सांगितलं, मंदोदरी, मला वाटलं होतं तू काहीतरी अशा अडचणीत आणणारा प्रश्न मला विचारतील, पण मला एक सांग. आता इथं वेदांताची भाषा येते. मला एक सांग म्हटले मंदोदरी, रामाला व्यापक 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 हा शब्द तू मगापासून वापरायला लागलीस, बरोबर आहे? हो. पण त्याला व्यापक हा शब्द तरी कधी लागू पडतो? जर काही त्याच्याहून व्याप्य असेल तर, त्याच्याहून काही व्याप्य असेल तर मग त्याला व्यापक म्हणायचं. ही वस्तू व्याप्य आहे, राम हा व्यापक आहे असं म्हणायचं. ही वस्तू व्याप्य आहे म्हणत असताना आणि राम हा व्यापक आहे म्हणत असताना व्यापक असलेल्या रामापासून व्याप्य असलेली वस्तू तू बाजूला काढतेस, याचा अर्थ बाजूला काढतेस. पण तुला एक सांगतो म्हटले की त्या रामापेक्षा काही व्याप्यच नसेल, जर व्याप्य सिद्ध होत नसेल तर मग व्यापक तरी त्याला म्हणण्यात काही अर्थ आहे का म्हटलं? व्याप्य सिद्ध होत नसेल तर व्यापक तरी म्हणण्यात त्याला काही अर्थ आहे का? म्हणजे व्यापक या शब्दाची सिद्धी कधी होईल? जर व्याप्य सिद्ध झालं तर. मग व्याप्य सिद्ध होत नसेल तर व्यापक म्हणायची गरजच नाही. आणि मग तो याच्यात आहे का आणि त्याच्यात आहे का म्हणायची गरज नाही. उलट तेच सगळीकडे भरलेलं आहे, तेच सगळं आहे. त्याच्या पुढे बोलू, तेच सगळं आहे असंही म्हणता येत नाही. विठ्ठल ज्ञानोबारायांच्या अमृत अनुभवातली भाषा सगळ्यांच्या पाठातली आहे. किंबहुना शब्दो स्मरणदानी प्रसिद्धू परी येयाही संबंधो नाही येथे. ज्ञानोबारायांची भाषा किती गोड आहे पहा. किंबहुना शब्द स्मरणदानी प्रसिद्धू, प्रसिद्ध आहे स्मरण करून देण्याकरता, पण त्या शब्दाचा संबंध इथं नाही. परितयाही संबंध नाही येथे. येथे या शब्दाचा अर्थ ब्रह्मतत्वाच्या ठिकाणी त्याचा संबंध नाही, त्याच्याबद्दल बोलता येणार नाही. शब्दातीत असलेलं हे तत्व आहे. म्हणून तुकोबारायांनी देवाकडे प्रार्थना करताना अशीच केलेली आहे. न बोलसी करा वाचा करा वाचा उपाधीचा संबंध काय, शब्दाकडे लक्ष द्या जरा. तुकोबाराय सांगतात देवा न बोलसी करा वाचा, ही वाचा न बोलसी करा का? हा उपाधी आहे आणि उपाधी म्हटलं की दुःख आहे, त्यामुळे बोलता येत नाही. काही काही ठिकाणी असं असतं, लोक म्हणतात बस बोलताच येत नाही हो. बघा तुम्ही काही काही वेळेस असं असतं, कित्येक उदाहरण आहेत किंवा काही काही वेळेस आपल्याला आवडतं की नाही एखादं, जेव्हा एखादी गोष्ट आवडते काही असेल, म्हणजे कीर्तनातलं एखादा वाक्य आवडलं, कीर्तनातली एखादी चाल आवडली, कीर्तनात एखाद्या वेळेस महाराज मृदंग वाजवतात त्यातलं एखादी काय जे काही उतरणी असेल, जे काही मुखडा असेल, सरपटी असेल, थोडं थोडं येत आहे. त्यामुळे <laughs> आपल्यालाही म्हणजे मी महाराजांचीच कीर्तन वाजवलेत. विचारा, धामणगावामध्ये मी त्यांचं कीर्तन वाजवलेलं आहे. तेव्हाच्या त्या झटक्या चाली थोडं थोडं तेव्हा वाजवलेलं आहे. त्यामुळे ती उतरणी कुठे धरायची हे त्यांच्यामुळे लक्षात आलं. उतरायचं फक्त कळालं त्यांच्यामुळे, नाही असं नाही, ते लक्षात आलं, वाजवलं थोडं. हे कीर्तन पाडत नाही कुणाचं एवढं वाजवतो.
आता कळालं हे सगळं सगळ्यांना कळालं. आता मी बोलू शकत नाही, महाराज याच्यावर फार अधिकारवाणीने बोलू शकतात, बाबा इथं बसलेले. काय आता अलीकडची परिस्थिती फार विचित्र आहे, जाऊ द्या. मला मुद्दा पुढे घ्यायचा आहे आपल्याला. मला मुद्दा असा मांडायचा होता की जेव्हा एखादं आवडतं, कोणी कुठलंही असो, लोक काय म्हणतात आवडल्यानंतर मग कसं वाटलं हो, बोलताच येत नाही हो त्याच्याबद्दल. हे जी भाषा आहे की नाही, हे अहो बोलू शकत नाही, काय बोलू शकत नाही याचा अर्थ ते एवढं आवडलेलं असतं, ते चांगलं म्हणणं हा शब्द सुद्धा तिथं कमी पडतो. हा शब्द सुद्धा तिथं कमी पडतो. जेव्हा एखादी कीर्तनामध्ये एखादी गुरुजी, महेश गुरुजी आहेत, त्यांची चाल एखादी ऐकल्यानंतर ती एवढी मनाला भावते, एवढी मनाला भावते, एवढी मनाला भावते, आणि मग जर कुणी विचारलं का आज चाल कशी म्हटले गुरुजींनी, बस बोलू शकत नाही बघा त्यांच्याबद्दल. याचा अर्थ चांगलं म्हणणं, वाईट तर शब्द लांबच राहिला, पण ती चांगला हा शब्द सुद्धा तिथं लागू पडत नाही. याला म्हणायचं शब्दातीत, याला शब्दातीत म्हटलं जातं. काही असेल ते, तसं परमात्म्याच्या संबंधाने त्याला व्याप्यता नाही पण व्यापक हे सुद्धा म्हणता येत नाही, याला म्हणायचं शब्दातीत. असं हे शब्दातीत तत्व असल्यामुळे त्याच्याबद्दल व्याप्य व्यापकाची चर्चा करता येणार नाही. पण असं जरी असलं तरी साधारण माणसाला कल्पना यावी म्हणून परमात्मा व्यापक आहे असं श्रुतीने सांगितलं. विठ्ठल अनिर्वचनीय शब्द नाही का, त्याच्यावर अनिर्वचनीय हा शब्द दोन्ही तिन्ही अर्थाने आपल्याला लावता येण्यासारखा आहे. तो जाऊ द्या, मला आता त्यात वेळ घालवायची नाही, पुढे घेतो. मुद्दा माझा होता बलवत्तता. याचा अर्थ आपल्याला त्याच्या व्यापक हे कळायचं असेल तर व्याप्य काय हे लक्षात आलं पाहिजे. सुख कळायचं असेल तर दुःख कळालं पाहिजे, श्रीमंत कळायचं असेल तर गरीब कळायला पाहिजे. तसं बलवत्तता कळायची असेल तर दुर्बलता काय आहे हे कळायला पाहिजे. महाराज सांगतात आम्ही बलवान झालो, जीव बलवान झाला, मग जीव दुर्बल कधी होता हे कळायला पाहिजे. आणि जर असेल तर त्याची कारणं काय हे कळाली पाहिजे. बलवान झालो याचा अर्थ जीव ज्या गोष्टीने दुर्बल झाला होता त्या गोष्टी या जीवाच्या ठिकाणच्या निघून गेल्या, हा त्याचा अर्थ झाला. बलवान झालो याचा अर्थ काय? बलवान बलवान या शब्दाचा अर्थ काय? दुर्बलतेची असलेली कारणं जीवनातून निघून गेली, एवढाच बलवान शब्दाचा अर्थ. बलवान शब्दाचा अर्थ एवढाच आपल्याला करता येईल. जरा मला माहित नाही तो वेदांतात किती विचार ग्राह्य धरला जाईल. परमानंद प्राप्ती म्हणजे काय? आत्यंतिक दुःखाची निवृत्ती झाली, संपलं. त्याच्याही पुढे दुःख निवृत्ती तरी म्हणता येते का, आनंद प्राप्ती तरी म्हणता येते का? तिथं जर विचार करायचा झाला, हा प्राप्ती आणि निवृत्ती तरी शब्द माझ्या माहित, आता आपण सगळी मोठी मंडळी आहात, विचारसागर अभ्यास करणारी मंडळी आहात, सांगणारी मंडळी आहात. माझ्या माहिती, माझ्या अल्प अभ्यासाने विचारसागराच्या अगदी पहिल्या दुसऱ्या तरंगाच्या शेवटी शेवटी रहस्यामध्ये त्या मोक्ष शब्दाच्या व्याख्येवर किती चिकित्सा केलेली आहे. म्हणजे आत्यंतिक दुःख निवृत्ती, मग निवृत्तीची निवृत्ती कशी शक्य आहे, आणि परमानंदाची प्राप्ती, मग प्राप्ताची प्राप्ती कशी शक्य आहे, हे किती चर्चा केलेली आहे त्याच्यावर. शक्य आहे का प्राप्ताची प्राप्ती?
निवृत्तीची निवृत्ती. जर मग निवृत्तीची निवृत्ती शक्य नाही आणि प्राप्ताची प्राप्ती शक्य नाही तर मग आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि परमानंद प्राप्ती म्हणणारा मोक्ष तर कसं शक्य आहे? आणि जर मोक्षाची सिद्धी होत नसेल तर मोक्ष प्राप्त करून घेण्याकरता या ग्रंथाचा अभ्यास करा म्हणणं हे कसं शक्य आहे? आणि जर ग्रंथाचा अभ्यास करायचाच नसेल तर मग इथं आळंदीला यायचं काय गरज आहे? आलं नाही इथपर्यंत. त्याचा अभ्यासच करायचा नसेल, अभ्यास करायचा नसेल तर आळंदीत काहीच काम नाही. खरं बोला, काय हे आळंदी म्हणजे अभ्यासाचं स्थान आहे. मी जरा थोडं मी स्तुती करतोय अशातला भाग नाही, पण मी पुरुषोत्तम दादांना किंवा पृथ्वीराज बाबांना विचारा, मी कित्येकदा म्हटलेलं आहे, माझं थोडंसं ते वाक्य लागेलही, पण अभ्यासाच्या दृष्टीने जे वातावरण आळंदीमध्ये एक नाही, जरा धाडस बोलू, पंढरपुरात सुद्धा ते वातावरण नाही अभ्यासाच्या दृष्टीने. याचं कारण सांगू, माऊली इथं आमच्याकडून करून घेते, इथं माऊली साक्षात पद्धतीने करून घेते. इथं माऊली अभ्यासाला ज्यांना ज्यांना आहे त्यांना जवळ करून त्यांना दिशा देण्याचं काम माऊली प्रत्यक्ष. तुम्ही तर फार मोठी, मी अनेकदा आळंदीकरांच्या चरणी का नतमस्तक होतो बाबा सांगतो तुम्हाला कारण, म्हणजे माझ्या भावना कित्येकदा मी बोललेलो आहे, मी का नतमस्तक होतो याचं कारण, ज्या आळंदीला येण्याकरता आम्ही 2 महिने 3 महिन्यांनी धडपडतो त्या आळंदीमध्ये तुमचं नित्य वास्तव्य आहे, नित्य इंद्रायणीचं स्नान आहे. इंद्रायणीचा आज संध्याकाळी जर तुम्ही 8-9 वाजता इंद्रायणीच्या काठावर जाऊन बसल्यानंतर जे समाधान आहे ते समाधान दुसरं कुठेही मिळत नाही. ते समाधान कुठेही ती समाधानाची अवस्था प्राप्त होते. ते अनुभव घेणारी मंडळी आहे. मी कित्येकदा इथं आल्यानंतर पाहिलंय, मला कित्येक पूज्य महाराज मंडळी, विद्यार्थी महाराज मंडळी तिथं बसलेली दिसून येतात. ती जी आहे, आणि जरा बोलू, ते इंद्रायणीच्या काठावर बसणं आणि इंद्रायणी मातेकडे पाहणं याच्यासारखं वेगळं योगातलं ध्यान कोणतं करायची गरज पडणार नाही. त्याच्यातलं कुठलं ध्यान करायला जाता महाराज? कुठं यम नियमन आसनन प्राणायामन ध्यान धारणान प्रत्याहरण अमुकन तमुकन बघायला जाता? इंद्रायणी मातेवर बसलं, काठावर बसलं की ते ध्यान लागल्याशिवाय राहत नाही. मी का सांगायला लागलो हे आपल्याला सगळं, मी ज्या विषयाकडे म्हणजे विचारसागरामध्ये आपल्याला मोक्षाची सिद्धी जर होत नसेल तर मग काय गरज आहे हे पुढलं, इतका सगळा विचार आपल्याला केलेला दिसून येतो. आपला विषय असा होता की दुर्बलताची जी कारणं आहेत ती कारणं निवृत्त होणं म्हणजे बलवत्ता प्राप्त होणं. मग आपल्याला चिंतन असं करावं लागतं, दुर्बलतेची कारणं काय. मी ज्यांच्याकडे अध्ययन केलं ते वैकुंठवासी गुरुरे भाऊ पाठामध्ये असताना, आता आमचे अशोक महाराज गोरे आहेत, माझ्याबरोबर पाठाला ते होते, आम्ही दोघं मिळून पाठाला होतो. ते भजनाकडे गेले, आम्ही इकडे आलो, दोघांनी दोन मार्ग स्वीकारले म्हणून बरं झालं, आमच्या टकरी लागत नाहीत कुठं. सध्या त्यांचं भजन खूप तयार आहे. मला असं कळालं तेही आता कीर्तन करायला लागलेत, म्हणजे लागेल टक्कर कुठंतरी, नाही असं नाही पण आहे. आणि मग भाऊ असं सांगायचे पाठामध्ये, जीव जो दुर्बल होतो त्या दुर्बलतेची 3 कारण आहेत. एक, मायेच्या अधीन गेला म्हणून जीव दुर्बल. 2, इंद्रियाच्या अधीन गेला म्हणून जीव दुर्बल. आणि 3, कलिकाळाच्या अधीन गेला म्हणून जीव दुर्बल. किंवा या जीवावर मायेची सत्ता आहे, इंद्रियाची सत्ता आहे आणि कलिकाळाची सत्ता आहे म्हणून हा जीव दुर्बल आहे. जीव दुर्बलतेची ही 3 कारणं डोळ्यासमोर घ्या. एक, मायेची सत्ता, 2, इंद्रियाची सत्ता आणि 3, कलिकाळाची सत्ता. सप्रमाण आपल्याला सिद्ध करता येईल. मायेची सत्ता डोळ्यासमोर घ्या अगोदर. ह्या मायेच्या अधीन असलेला जीव, मायेची सत्ता काय? मायेची सत्ता नाही नव्हे, या मायेने युक्त असलेला हा जीव झाला. आपण कित्येकदा बोलून आलोय, पंचदशीकारांनी केलेलं चिंतन, मायाभासेन जीवेशो करोती ती श्रुतत्वतः कल्पिता वेव जीवेशो ताभ्याम सर्वं प्रकल्पितम. आणि याला नाथ महाराजांनी दिलेलं अगदी समर्पक प्रमाण, कल्पना विद्या तेने झाला जीव माया उपाधी शिव बोलीजे. बोललोय आपण कित्येकदा याच्यावर. तर हे जी काही अविद्या सांगितली जाते, माया सांगितली जाते, या मायेने युक्त असलेला जीव आहे. विठाला विठ्ठल. म्हणून तुकाराम महाराजांची भाषा अशी आहे की या मायेने युक्त असल्यामुळे सुखाचा शोध घेण्यामध्ये अख्खा जन्म गेला तरी सुखाची प्राप्ती नाही.
सर्व सुखाच्या
नाटामधली भाषा सगळ्यांच्या पाठात आहे. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दाही दिशा शिन पावला, माया वेष्टीला जीव माझा. मला इथं घेऊन यायचं होतं, हे मला बोलायचं होतं ते इथल्या प्रमाणावर, पण ते खालतं बोलायचं असेल तर वरून बोलावं लागतं ही, आणि बोलावंच लागतं. तुमच्याच मुखातलं एक वाक्य मी ऐकलंय, कधीही अर्ध प्रमाण द्यायचं नाही, पूर्ण प्रमाण द्यायचं. तुमच्याच मुखातलं वाक्य आहे. विठाला. आणि कधीही प्रमाणाचा विचार करताना त्याच्या मागचं पुढचं बघितलंही पाहिजे महाराज, पाहिलंच पाहिजे. मायावेष्टीला जीव माझा, इथं जे बोलायचंय त्याच्यावर आपण चिंतन करू. हे मायेने युक्त असलेला जीव, ही माया नेमकी काय आहे? ही माया म्हणजे नेमकं आहे तरी काय? हे तत्व जे सांगितलं, माया म्हणून जी सांगितली जाते, आपल्याला सरळ सरळ अर्थ सांगितला जातो मा आणि या. या शब्दाचा अर्थ नाही, मा शब्दाचा अर्थ नाही आणि या शब्दाचा अर्थ जी, म्हणजे जी कधीच नाही तिचं नाव माया. अघटित घटना पटी अशी वैकुंठवासी गुरुनाम गुरु रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी सांगायचे. गुरुजी असं सांगायचे, वेदांताची माया वेगळी, प्रापंचिकाची माया वेगळी आणि वारकऱ्याची माया वेगळी, असं बोलायचे. अशा कोट्या असायच्या त्यांच्या. वेदांताची माया अघटित घटना पटी अशी सहा माया, किंवा विचारसागरांनी सांगितलेला विचार स्वआश्रया स्वविषया सहा माया, किंवा अनादी अंतवतीच सहा माया. अनादी आहे पण अंतवती आहे, शांत आहे ती, नाश आहे तिचा, ब्रह्मज्ञान झालं की तिचा नाश होणार आहे. अशी जी ही माया आहे, या मायेने युक्त असलेला हा जीव आहे, मायेने अडकलेला हा जीव आहे, अविद्येमध्ये अडकलेला हा जीव आहे. आणि त्यामुळे मायेमध्ये अडकलेला हा जीव असल्यामुळे या जीवाच्या ठिकाणची ही दुर्बलता फार विचित्र अशा पद्धतीची आहे. किती प्रयत्न केला तरी याच्यातून बाहेर पडायचं फार कठीण आहे. या मायेबद्दल बोलताना आचार्यांची भाषा सगळ्यांच्या पाठातली आहे. सन्नाप्य सन्नाप्य उभयात्मिकानो, भिन्नाप्य भिन्नाप्य उभयात्मिकानो, सांगाप्य नंगाही उभयात्मिकानो, महत अद्भुता अनिर्वचनीय रूपा. ही विवेकचूडामणीमधली भाषा आहे आचार्यांची. सन्नाप्य सन्नाप्य उभयात्मिकानो ही भाषा बोलताना आचार्य सांगतात, या मायेला सतही म्हणता येत नाही आणि या मायेला असतही म्हणता येत नाही. हिला सत म्हणूनही सांगता येत नाही. मायाकारी असलेलं जे जगत आहे, या जगताला सत म्हणता येईल का? म्हणता येणार नाही. असत म्हणता येईल का? म्हणता येणार नाही. मी उदाहरण देतो. मी वेदांत जरी सांगत असलो तरी तो पटवून देऊन पुढे सांगतो.
मायेला सतही जगाला सतही म्हणता येणार नाही आणि असतही म्हणता येणार नाही. आणि म्हणून अहो मला कधी कधी आश्चर्य वाटतं, हे तुकाराम महाराजांनी किती समर्पण बोलावं, म्हणून तुकाराम महाराजांनी या जगाला बोलताना सत असताच्या पेक्षाही दाखवलेला एक शब्द फार महत्वाचा आहे. भासयले रज्जू सर्पाकार भासयले जगडांबर, ही जी भाषा आहे त्याच्यामध्ये गुरुजींचं एक कोठी माझ्या वाचण्यात आली.
जगडंबर.
बाबा गुरुजी सांगायचे म्हणे, ते म्हणायचे हे जग भासलं असं म्हटलंय की नाही, इथला भासयले शब्द फार महत्वाचा आहे. जग केलं म्हणायचं, जग झालं म्हणायचं का जग भासलं म्हणायचं, अशा कोट्या करायचे ते. जग केलं म्हटलं की आरंभवाद, झालं म्हटलं की परिणामवाद, आणि भासलं म्हटलं की विवर्तवाद. आरंभवाद म्हटलं की नाही, परिणामवाद म्हटलं की सांख्य, आणि विवर्तवाद म्हटलं की वेदांती. विधान म्हणून या जगाला सत म्हटलं तरी अडचण आहे, असत म्हटलं तरी अडचण आहे.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.